नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपलं सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मागच्या 10 ते 15 दिवसापासून इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर तार कुंपणसाठी 90% अनुदान अशा प्रकारच्या रील्स, व्हिडिओ आणि पोस्ट व्हायरल होत आहेत. कदाचित याचवरची माहिती पाहून बऱ्याच शेतकऱ्यांनी कागदपत्रसुद्धा जमा करायला सुरुवात केली असेल. यामागची सत्यता काय आणि खरंच ही योजना राबवण्यात येत आहे का हे जाणून घेण्यासाठी मी स्वतः पंचायत समिती आणि कृषी विभागाकडे चौकशी केल्यानंतर अशा प्रकारची कोणतीही योजना नसल्याचं लक्षात आलं. त्याचबरोबर या योजनेसाठी कोणताही GR नसल्याचं हेही कळालं. आधीच शेतकरी अतिवृष्टीमुळे त्रस्त झालेला आहे आणि त्यांना मार्गदर्शन करण्याऐवजी अशा चुकीची माहिती देणे योग्य नाही. त्यासाठी माझी इंस्टाग्रामवर पोस्ट टाकणाऱ्यांना आणि यूट्यूबवर व्हिडिओ टाकणाऱ्यांना विनंती की त्यांनी अशा प्रकारचा कोणताही GR नसताना अशी शेतकऱ्यांशी संबंधित माहिती टाकणं टाळावं. त्याचबरोबर माझी शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी अशा गोष्टींना बळी पडू नये आणि आपला मौल्यवान वेळ वाया घालवू नये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.